नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बांगलादेशच्या घटनेचे आता आंतरराष्ट्रीय पडसाद उमटत आहेत. बघा, शेख हसीना पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन त्या भारतात आल्यात आश्रयासाठी, आणि तिकडे पुतळे फोडणं, सगळ्या घटना आपण पाहतो आहोत. आता तिथल्या आंदोलकांच्या मनासारखं झालं ना, मोहम्मद युनुसनी पंतप्रधानपद स्वीकारण्याची तयारी दाखवली आणि शेख हसीना आता बाहेर गेला, राजीनामा दिला. असं असतानाही तिकडे जो एकूण हिंसाचार सुरू आहे, ठरवून घरं जाळणं चालू आहे, ह्याचं काय कारण हे कळलं पाहिजे ना. याचा अर्थ केवळ शेख हसीनाची सत्ता घालवणं एवढंच आंदोलकांचा हेतू आहे असं नाही, तर त्याच्या पुढचा काहीतरी हेतू असावा. काय झालं बघा, आपल्या लगतचे जी सगळी राष्ट्र आहे छोटी, काही ना काही कारणामुळे तिकडे अशांतता आहे आणि ती अशांतता जाणीवपूर्वक निर्माण केली जाते आहे. त्याच्या मागे नक्की कोणीतरी आहे. आता हे जे घडतंय, तुम्ही काही एक व्हिडिओ बघून घ्या, काय चाललंय तिकडे.
मार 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 रबिना अंकित बात तोरा रबिना ओडे।
ছাত্রলীগ নাকি স্টুডেন্ট? ছাত্রলীগ।
এই কিরে ভাই, আরে মরে যাবো তো বড়া।
ছাত্রলীগ না স্টুডেন্ট?
এ মারিস না, মারিস না, মারিস।
पाहिलं? यात काय घडतंय म्हणजे बांगलादेश स्वतंत्र करत असताना भारताने मदत केली तेव्हा ते कुठल्या जमातीचे आहेत, कुठल्या जातीचे, धर्माचे आहेत असा विचार केला का? त्यांची जातगणना विचारली का? काही नाही. एका स्वतंत्र होऊ पाहणाऱ्या लोकांना आपण मदत करायला हवी या हेतूने तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्याला पाठिंबा दिला, त्या चळवळीला. बांगलादेशमध्ये अजूनही इंदिरा गांधींचं ऋण व्यक्त करणारी मंडळी आहेत. असं सगळी पार्श्वभूमी असताना भारताच्या विरोधातलं विष कोण पेरताय? बघा, गेले काही वर्ष बांगलादेश आणि आपले संबंध अतिशय चांगले आहेत. अर्थात त्याचं श्रेय केवळ आपल्या सरकारचं नाही, शेख हसीनांचं पण तेवढं श्रेय आहे. हे जे आहेत ना संबंध चांगले राहिलेच पाहिजेत. आता काय चाललंय काय नाही याच्याबद्दल ते कोणाचा कंट्रोल आहे, नेमकं आंदोलकांना काय हवं आहे ठरवून तिकडचे असणारी मायनॉरिटी हिंदू जिथे जिथे वस्ती आहे घरं जाळली जातात, दुकानं जाळली जातात. हे कशाचं द्वैत काय आहे? आता या मंडळीनं काय केलं तुमचं? त्यांनी काय वाकडं केलं? त्यांनी काय हे सत्ता चालवत असताना कोणाला पाठिंबा दिला, विरोध केला, काय केलं काय? असं जाणीवपूर्वक एखाद्या धर्मीयांना जर त्या देशातून हुसकवून लावण्याचे प्रयत्न जर केले जात असतील तर ते भीषण आहे. फाळणीच्या वेळी हे अनुभवलं आहे भारतवासियांनी. आता पुन्हा जर बंगालमध्ये हे घडत असेल तर ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि मी जे म्हणालो की हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे, हे केवळ तिथल्या लोकांच्या डोक्यात आलं आणि त्यांनी अंमलबजावणी केलं, इतकं ते सोपं नाही आहे. आंदोलकांची माथी फिरलेली आहे, ते काही करतात.
ठीक आहे, पण माती फिरली म्हणून आपल्याच धर्मियांची घरं जाळणं असं कुठं आहे? ते नाही करत, ते ठरवून असं करतात. याचा अर्थ सत्ता उलटवणं एवढाच त्यांचा हेतू नाही आहे. त्याचबरोबर म्हणजे काय असतं की एकदा आग लागली की वाळल्याबरोबर ओलंही जळतं असं म्हणतात, जळतं म्हणजे खपून जातं. आणि ह्या सगळे आंदोलक, नवी पिढी, तरुण म्हणून लोक दुर्लक्ष करतील, पण हे असं नाही आहे. याची नोंद घेतली जाणार आहे. भारत सरकारला तर याची नोंद ठेवावीच लागणार आहे. आंतरराष्ट्रीय संबंध, बाकी सगळ्या गोष्टी, आता तिथं काही जरी परिस्थिती असली तरी एखादा व्यक्ती जेव्हा शरण येतो तेव्हा जबाबदारी बनते. त्यामुळं आपल्या सरकारने त्या जितके दिवस राहतील शेख हसीना तितके दिवस त्यांना ठेवण्याची तयारी दर्शवली आहे. मुद्दा तो नाही आहे, आपण इतका ब्रॉड विचार करतो आहोत, पण ही मंडळी अगदीच संकुचित विचार जो केला जातो आहे त्यातून सगळ्या गोष्टी निर्माण होतात. सर्वधर्म समभावाची भाषा बोलणं सोपं आहे. बांगलादेशच्या बॉर्डरमध्ये जे जे काही आपले राज्य येतात त्या राज्यामध्ये आसाम असेल, मणिपूर असेल, पश्चिम बंगाल असेल, हे सगळे थेट बॉर्डर आहे. आता ह्या 4-5 प्रांतामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्यामुळं बॉर्डरवरती देखील आपलं सरकार अतिशय बारकाईने लक्ष ठेवून आहे. कधीही काहीही होऊ शकतं. आता त्यांची शक्ती काय राहिली, त्यांचं एकूण आता लष्कर काय स्थिती आहे, हे सगळे विषय आहेत आणि ते आपल्या नादाला याचं काही कारण नाही आहे. पण ज्या पद्धतीनं घटना घडतायत त्या अतिशय वाईट आहेत. प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं जर हल्ले व्हायला लागले तर ते अवघड आहे. आणि त्यामुळेच म्हणून म्हणजे आपल्या देशामध्ये जो कायदा केला की फाळणीच्या वेळी हे जे आत्ता बाहेरच्या देशामध्ये आपल्या देशातले लोक गेलेत त्यातले परत येताना बांगलादेशमधनं असतील, पाकिस्तान, ह्या परत येताना या लोकांना जे हिंदू आहेत त्यांना, कारण जगात कुठलीच भूमी नाही आहे, आता त्यांची घरं जाळली तर समजा त्यांना यायचं आहे शरणार्थी म्हणून, त्यांनी कुठे येणार? त्यांना इथंच भारताने समाविष्ट करून घेतलं पाहिजे ना. आणि ही भूमिका समजून घेण्याची गरज आहे. आज उद्धव ठाकरे म्हणाले धमक असेल तर पंतप्रधानांनी तिकडचा दंगा थांबवून दाखवावा. मला त्यांनी काय म्हटलं, औरंगजेबचा फॅन्स क्लबचे मेंबर म्हटलं तर सरकारने करावं. अहो, या सर्व पक्षीय मंडळींनी या विषयावर बोललं पाहिजे ना.
तुम्ही कुठे बोलतात? तुम्ही ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात त्या लोकांची काय भूमिका आहे? ते हिंदूंच्या बाबतीत काय बोलणार आहेत? ममता बॅनर्जी काय बोलणार? काँग्रेसची मंडळी काय बोलणार? शरद पवार काय बोलणार? हे सगळं व्हायला पाहिजे ना. देश म्हणून आपल्या देशातल्या सर्व राजकीय पक्षांची या विषयातली भूमिका काय ती स्पष्ट व्हायला पाहिजे ना. केवळ सरकारला दोष देऊन चालत नाही. अशा वेळेला आम्ही सगळे एक आहोत. एवम पंचाधिकम शतम. कौरव पांडवाचं जर युद्ध असेल ना, ते आमचं युद्ध आहे, पण दुसरा कोणी जर आमच्यावर आक्रमण कराल तर आम्ही सगळे एक आहोत, ही भावना जायला पाहिजे ना. लोकांना हे कळलं पाहिजे ना. तर हेही मुद्दे महत्त्वाचे आहेत. मुद्दा काय आहे की ह्या सगळ्या गोष्टी आंतरराष्ट्रीय कटाचा एक भाग आहेत आणि त्यामुळं तिकडचं त्यांच्या देशांतर्गत बंड इतकंच त्याला म्हणजे कोरडेपणाने त्या विषयाकडे बघून चालणार नाही. भविष्यात अशा अनेक घटना घडू शकतात, त्यामुळे आपण सर्वांनीच सजग राहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.